गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Jay jay raghuvir samarth Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर मनमोहक सकाळच्या वातावरणामध्ये मायबाप सज्जनांचे स्वागत करून आपण या निरूपणास सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये या भारतीय संस्कृतीच्या पूर्ण सणांमध्ये आता बघा सणांना सुरुवात होणार आहे आणि या सणांना सुरुवात झाल्यानंतर आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. बघा या पूर्ण सणांना आता या महिन्यापासून सुरुवात होणार आहे आणि या सणांचा बघा राजाच म्हटलं जातं ना. बघा वटपोर्णिमा सण, vat savitri vrat, बघा हा सण आता येणार आहे आणि हा सण आहे ना तो प्रत्येक बघा पती पत्नीच्या आयुष्यातील, बघा प्रत्येक पत्नीच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा सण मानला जातो. बघा पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला हा दरवर्षी बघा हा वटसावित्रीचा व्रत करत असतात आणि हिंदू धर्मामध्ये वटसावित्री हा व्रत आलेला आहे ना, याला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. यावर्षी बघा 21 जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. बघा सर्वांनी ही डेट लक्षात ठेवा, 21 जून रोजी शुक्रवार आहे आणि या दिवशी हा वटपौर्णिमेचा हा व्रत आणि उपवास प्रत्येक स्त्री करणार आहे. आणि हिंदू दिनदर्शिकानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला हा वटसावित्रीचा व्रत पाळला जातो. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला हा वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. आणि या वटपौर्णिमेच्या दिवशी बघा प्रत्येक सुवासिनी असतात हा उपवास करत असतात. पण प्रत्येकाच्या मनामध्ये ही एक गोष्ट आलेली असेल की स्त्रियांनीच हे व्रत का करावं, पुरुषांनी का करू नये. प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये ही गोष्ट असते आणि प्रत्येक स्त्री विचारतसुद्धा असते की पुरुषांनीच स्त्रींनीच बघा हा पती 7 जन्म मिळावा, त्याचं आयुष्य वाढावं असे बघा पूजाविधी करत असते. पण पुरुषांनी पत्नीसाठी का करावी नाही बरं? भरपूर अशा गोष्टी आपल्या मनामध्ये निर्माण झालेल्या आहेत.
पण त्यांची उत्तरं या निरूपणामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणून बघा, या वडाच्या झाडाची पूजा प्रत्येक स्त्री करत असते. ही पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात आणि या वटपौर्णिमेच्या दिवशी ही वडाची पूजा केल्यानं अखंड सौभाग्यसह जीवनामध्ये अपार सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. असा प्रत्येक स्त्रीचा बघा, प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये हे दडलेलं असतं की मी हे व्रत करेल ना तर माझ्या पूर्ण संसारामध्ये सुख निर्माण होईल, माझ्या पतीचा दीर्घायुष्य वाढेल. म्हणून यामुळं या दिवशी वट सावित्रीचं हे व्रत आहे ना, विधीनुसार पूजा केली ना तर खूप फळ देत असतं. ज्याप्रमाणे वटवृक्षाचं आयुष्य देखील बघा खूप जास्त असतं ना, त्याचप्रमाणे ह्या पतीचं आयुष्य आहे ना, या नवऱ्याचं आयुष्य आहे खूप मोठं असावं अशी वडाच्या झाडाच्या बघा ही मागची पूजा करण्याची धारणा असते. तर ही वट सावित्री आहे ना बघा, हे व्रत 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होणार आहे आणि ही पौर्णिमा आहे ना, हिची समाप्ती 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपेल. अशा स्थितीमध्ये आपल्याला वटपौर्णिमेचं हे व्रत आहे ना 21 जूनला म्हणजेच शुक्रवारीच करायचं आहे. आणि ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात, तसेच कोणता रंग परिधान करावा, जो रंग बघा आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये बघा रंग उधळत असतो ना, रंगीबेरंगी आपलं आयुष्य करत असतो, तो रंग जर आज परिधान केला ना तर खरंच तुम्हाला शुभ फळ मिळणार आहे. आपण पाहिलं असेल की प्रत्येक महिला असते ना वटपौर्णिमेला नवीन साडी खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो ना तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे काय, म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल ना ती वट सावित्रीच्या पूजेच्या वेळेस कधीच घालायची नाही. कारण का, कारण एखादं सूतक असेल ना, अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी घातलेली असेल तर ती देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी कधीच घालू नका. आता दुसरा विषय हा राहिला की साडी नवीन घालावी की जुनी घालावी, तर समर्थांनी सुंदर सांगितलेलं आहे की ज्याची जशी परिस्थिती असेल ना तशी त्यांनी साडी परिधान केलेली पाहिजे. म्हणजेच काय, म्हणजे जर तुमची परिस्थिती, तुमचा पती असेल, तुमची ज्याप्रमाणे तुमची परिस्थिती असेल ना त्याप्रमाणे पत्नीनं वागायला पाहिजे. म्हणजेच काय, म्हणजेच कधीकधी पत्नीचं कधीकधी चुकत असतं की आपल्या पतीची परिस्थिती तशी नसते तरीसुद्धा 5-5 10-10 हजाराच्या साड्या ती घ्यायला लावते. मग अशा परिस्थितीमध्ये आपला संसार सुखाचा होईल का?
कारण निरर्थक गोष्टीसाठी खर्च केलेले जे पैसे असतात ना त्याच्यामध्ये कधी सुख निर्माण होत नाही. म्हणून आपल्या संसारामध्ये जे हवं आहे ना त्यामध्ये माणसाने रस घ्यावा. पण स्त्री हट्ट असतो ना, म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक स्त्रीनं हा निर्णय घ्यायला हवा की जुनी साडी असेल तरी चालेल, पण बघा हा वटपौर्णिमेचा सण आहे, प्रत्येक स्त्री हा साजरा करत असते, वर्षानुवर्ष हा सण चालत आलेला आहे. पण काही स्त्रियांचे पती आहेत बघा, आपण दरवर्षी बघा त्या त्या वडाकडे बघा एक मागणं मागत असतो, माझा संसार सुखाचा हो, माझा पती माझ्यावर प्रेम करो. पण कधी कधी असं काही हे खरं ठरतं का? कधीच ठरत नाही. ही मनाची समजूत आहे. बघा त्यावेळी या पौराणिक कथा होऊन गेलेल्या आहेत, पण समर्थांनी सांगितलेलं आहे जर एखादी स्त्री असो किंवा तिचा पती असो, जर भक्ती मार्गामध्ये असेल आणि त्याचे कर्म चांगले असतील ना तर हे व्रत करण्याची काही गरजसुद्धा नाही. आणि हे व्रत करून कोणाचं भलं झालं आहे का? कधीच नाही. हे आपले सण येतात याच्यामध्ये भलं कोणाचं होत असतं? बघा मारवाडी, गुजराती, कारण ही साड्यांची दुकानं आहेत ना ती त्यांचीच असतात आणि खरा फायदा असतो ना तो त्यांनाच होत असतो. आणि त्यामुळं आपण म्हणतो की मराठी माणूस मागे राहिला, मग मराठी माणूस मागे नाही राहील मग काय करेल? म्हणून प्रत्येक स्त्रीनं आपल्या नवरा किती कमवतो त्याच्यानुसार खर्च करायला शिकलं पाहिजे. म्हणजेच काय, म्हणजेच आनंद निर्माण करायचा झाला ना तर जुन्या कपड्यांवरही करता येतो. म्हणून ही मनाची समजूत घातल्याशिवाय मनुष्याच्या जीवनामध्ये कधीच समाधान मिळत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की नवीनच साडी घालून हे वटपौर्णिमेचं व्रत केलं पाहिजे असं अजिबात नाही. आपल्या आपल्या परिस्थितीनुसार तुम्ही वागायला शिका. आणि जेव्हा परिस्थितीचा तुम्ही विचार जर तुम्ही केला नाही ना तर तुमच्या जीवनामध्ये दुःख आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बघा आता आपण पाहणार आहोत की कोणते असे 5 रंग आहेत ते शुभ रंग आहेत की जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. कारण का हा लाल रंग आहे ना हा हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह आहे, सौभाग्य आहे, उमंग आहे, धैर्य आहे आणि नवीन जीवनाचं प्रतीक आहे ना हा लाल रंग आहे ना हा तीव्रतेचे देखील प्रतीक मानला जातो.
हा रंग आहे ना अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग मानला जातो. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग खूप आवडतो आणि महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि हा लाल रंग असतो ना तो कमळावर विराजित झालेला असतो. रामभक्त हनुमानाला देखील हा लाल आणि शेंदुरी रंग प्रिय आहे. याच कारणामुळं भक्त हनुमानाला शेंदूर अर्पित करतात आणि या दुर्गेच्या मंदिरास आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो. तसेच हा रंग आहे ना तो चिरंतर सनातनी आणि पूर्वजन्म पुनर्जन्म जन्माच्या संकल्पना सांगत असतो. बघा लग्नात देखील हा लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा लाल रंग आहे ना मंगळ कार्यामध्ये शुभ मानला जातो आणि आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग खूप महत्त्वाचा आहे. पण आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकता, तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. आपण मॅचिंग आणि मॅचिंगच्या काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग करत असतो, पण शक्यतो वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजे काळा रंग जर असेल ना तर त्या रंगाच्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालू नये. कारण का बघा दुसरा रंग आहे हिरवा रंग, आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग आहे ना व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रामध्ये यश मिळवून देत असतो. आणि हिरवा रंग आहे हा एकांताचा निदर्शक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं असतात ना, निसर्गप्रेमी असतात, स्वप्नाळू असतील आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्याच तांत्रिक राहणारी, तरीही बुद्धीप्रमाणे ज्ञानी असतात. म्हणून शास्त्रात सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व दिलेलं आहे. शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक हा रंग मानला जातो. जशी हिरवी साडी, बांगड्यांचा हिरवा चुडा. त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजेच गुलाबी रंग. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडीही असतेच, कारण का प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा खूप आवडता असतो. पण आता असं झालं आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगात एकापेक्षा एक जास्त साड्या आहेत. तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकता. आणि गुलाबी रंग हा प्रेमाची भावना, नम्रपणा दर्शवतो आणि नम्रपणा जिथे असतो ना तिथे समर्थ असतात, तिथे सद्गुरू असतात. म्हणून गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचं प्रतीक आहे आणि गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत, आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळं एकटेपणा कधीच जाणवत नाही. असंही काही लोक सांगतात की गुलाबी रंग असतो ना, नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असा भास करून देत असतो. त्यानंतर चौथा रंग आहे हा केशरी रंग. असं म्हटलं जातं की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक करतो. बघा, हिंदू धर्माच्या मूलभूत घटनापैकी एक आहेत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल या रंगाचे आहेत. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे. हा अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजेच भारताच्या शाश्वत सनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे, जो अंधकार असतो आणि वाईटाचा नाश देखील करत असतो. त्यामुळं तुम्ही केशरी रंगाची साडी देखील या वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. त्यानंतर पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा. आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे आणि पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णू देखील आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळं आपला गुरुग्रह देखील बळकट होतो आणि वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग आहे ना, अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिकचं देखील वाढवतो. आपण हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप म्हणजे चांगले परिणाम देखील बघायला मिळतात. मग वटपौर्णिमेच्या दिवशी हा देखील हा पिवळा रंग आहे ना, हा परिधान करू शकता. आता हे झाले 5 शुभ रंग. आता तुम्ही या 5 शुभ रंगापैकी कोणत्याही एका रंगाची साडी घालू शकता आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत ना, मग त्यामध्ये आकाशी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगाची देखील साडी आपण घालू शकता. फक्त काही असे रंग आहेत त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. तर त्यामध्ये महत्त्वाचा रंग म्हणजे काळा रंग. या काळा रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायची नाही. किंवा तुमची एखादी अगदी बघा लाल रंगाची साडी असेल ना आणि तिच्यावरती काळ्या रंगाच्या छटा असतील तर अशी साडी देखील आपण घालायची नाही.
म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी काळा रंग हा अजिबात परिधान करायचा नाही. कारण का? कारण जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य मानत असतो, वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी देखील काळा रंग घालायचा नाही, कारण की काळा रंग आहे ना हा नकारात्मकता दर्शवत असतो आणि काळा रंगाकडं नकारात्मकता घेतली जाते. तसेच दुसरा रंग आपल्याला परिधान करायचा नाही, तो म्हणजे सफेद रंग. कारण वटपौर्णिमेचा दिवस आहे ना तो सुवासिनीचा दिवस असतो, तरी या दिवशी आपण सफेद रंगाची साडी घालायची नाही. तसेच सफेद रंगाच्या बांगड्या किंवा सफेद रंगाचा ब्लाऊज देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचा नाही. त्यानंतर आता तिसरा रंग आहे तो म्हणजे गडद निळा. जो गडद निळा रंग आहे तो देखील आपण घालायचा नाही. निळा रंग घालू शकता, पण जो डार्क निळा रंग आहे तो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकून सुद्धा घालायचा नाही. किंवा त्या रंगाच्या बांगड्या, त्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू नये, परिधान करू नये. आपण जी आता माहिती ऐकली ती पूर्ण माहिती शास्त्रानुसार देण्यात आलेली आहे. आणि आता आपण ही सर्व माहिती ऐकली त्याबद्दल समर्थांनी सुंदर वर्णन केलेलं आहे. बघा, हा एक झाला बाह्य रंग आणि दुसरा असतो तो अंतर्यामी. बघा, अंतररंग हे दोन रंग असतात ना, मनुष्याच्या जीवनामध्ये ढवळाढवळ करत असतात. ज्याचा बघा ज्याचा अंतररंग असतो आणि दुसऱ्याचा एक बाह्यरंग असतो. पण आजचा मनुष्य आहे तो बाह्यरंगाला जास्त महत्त्व देत असतो, अंतररंगाचा तो विचार सुद्धा करत नाही. पण समर्थांनी प्रत्येक मनुष्याला या अंतररंगाचा विचार करायला भाग पाडला आहे. जो मनुष्य अंतररंगाचा विचार करत नाही ना त्याच्या जीवनामध्ये बघा सुख मात्र कधीच येत नाही. पण जो मनुष्य बाह्य रंगाचा विचार करत असतो ना, आणि ह्या बघा या सणांमध्ये हेच झालेलं आहे. प्रत्येक स्त्री आहे ना बघा आपल्या नवऱ्याला आयुष्य भरपूर मिळावं असा प्रत्येक स्त्री विचार करत असते का? नाही. ती प्रत्येक स्त्री असते तिच्या मनामध्ये एकच विचार असतो की मला आता नवीन साडी मिळणार आहे, माझ्या जीवनामध्ये मला सुंदर बनायला लागणार आहे, बघा मी पूर्ण मेकअप करणार आहे आणि त्याच्यासाठी नवऱ्याकडे आता पैसे मागणार आहे. याच गोष्टी सर्व चालू असतात. म्हणून समर्थांनी सांगितलेले आहे ही बाह्यरंगाची vatpornima करून, ही वट सावित्रीची ही पूजा करून तर खरी vatpornima घडली जाईल का? कधीच घडली जाणार नाही. म्हणून समर्थांनी प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक पुरुषाला या अंतर्भक्ती, अंतर्ज्ञानी हे सद्गुण आहेत ना, ते प्रत्येकाने ग्रहण करायला हवे. पण मनुष्य मात्र तो ग्रहण करतो का? अंतर्ज्ञानापासून तो दूर होऊन जातो. पण बाह्यरंगाला एवढा महत्त्व देतो ना की बाह्यरंगासाठी बघा हा चेहरा असतो, या चेहऱ्यासाठी ब्युटी पार्लरमध्ये जाऊन 10-10, 20-20 हजार रुपये खर्च करतात. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की आपली परिस्थिती नसताना सुद्धा हा पैसा खर्च केला जातो. मग यामुळे घरामध्ये भांडणं झाल्याशिवाय राहील का? हा जोपर्यंत प्रत्येक स्त्री विचार करत नाही तोपर्यंत खरी भक्ती घडली जाईल का? खरा परमार्थ घडला जाईल का? आणि जेव्हा प्रत्येक मनुष्य आणि प्रत्येक सजीव जर बाह्य रंगामधून मोकळा जाईल ना, जर बाह्य रंगापासून दूर जाईल, तेव्हाच खरा अंतरंग निर्माण होईल. आणि या अंतररंगामध्ये भगवंताशिवाय तुम्हाला कोणीच सापडणार नाही. जेव्हा अंतरंगाचा तुम्ही विचार कराल ना, तुम्हाला भगवंत देखील दिसू लागेल आणि तुम्ही कोण आहात ना त्याची सुद्धा तुम्हाला प्रचिती मिळेल. आणि ही प्रचिती केव्हा येते बरं? जेव्हा आपण बाह्य रंगाचा परमार्थ सोडून देतो आणि अंतरंगाचा परमार्थ निर्माण करतो ना, तेव्हाच ही भक्ती घडली जाते. म्हणजेच परमेश्वराचा जो रंग आहे ना तो सफेदच आहे ना, तो शुभ्र असतो. ज्या रंगामध्ये मिसळेल ना त्या रंगासारखा होऊन जातो. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जर जो ज्या प्रसंगामध्ये जर कोणी असेल ना त्या प्रसंगाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतो ना तो भगवंत आहे. आणि या भगवंताला कधीच आयुष्यामध्ये विसरू नका, कारण तुमच्या जीवनामध्ये जे सुख निर्माण करण्याची जी तुम्हाला ऊर्जा मिळत असते, जी शक्ती मिळत असते, तो कोण देत असतो बरं? माझा भगवंतच असतो ना. पण मनुष्य मात्र जेव्हा बाह्य रंगाकडे लक्ष देतो ना तेव्हा या अंतररंगाला विसरून जातो आणि मग त्याच्या जीवनामध्ये अधोगती निर्माण होते. आणि जेव्हा माणसाच्या जीवनामध्ये अधोगती निर्माण होते ना तेव्हा अहंकारसुद्धा आपोआप येतो. आणि जेव्हा अहंकार येतो तेव्हा तो नम्रतेची बघा जागा घेतो. नम्रता शरीराच्या माणसाच्या शरीरातून निघून जाते आणि तिथं अहंकारी राक्षस बसतो. आणि जिथे अहंकारी राक्षस असतो तिथे नाशच होऊन जातो ना. जीवनाचा सुद्धा नाश होतो, धन संपत्तीचा सुद्धा नाश होतो आणि संसाराचा सुद्धा नाश होत असतो. म्हणून आपला संसार सुखाचा होईल असं तुम्हाला वाटत असेल ना तर हे सण तर दरवर्षी येणार आहेत, वेगवेगळे सण येणार आहेत. आणि हा वटपौर्णिमेचा दिवस आहे ना, बघा भक्ती मार्गामध्ये समर्थांनी सांगितलेल्या या भक्ती मार्गामध्ये दोन वेळची उपासना आतापासून सुरुवात करा, दोन वेळची उपासना चालू करा. तुम्हाला हे वटपौर्णिमेचं व्रत बघा, प्रत्येक स्त्रीला हौससुद्धा असते की माझ्या नवऱ्यासाठी हे व्रत करावं. पण जर तुम्हाला नवीन साडी भेटत असेल, नवीन साडी परिधान करायला मिळत असेल म्हणून जर हे तुम्ही व्रत करत असाल ना, तर ही तुमची खूप मोठी चूक आहे. आणि यामध्ये आपला मराठी माणूसच, आपण म्हणत असतो आपला मराठी माणूस मागे का आहे, कारण याचं हेच उत्तर आहे. कारण जे सण आपले असतात पण मात्र चेहऱ्यावर आनंद कोणाचा असतो, तो गुजराती मारवाडी, कारण याच लोकांचे हे साडीचे व्यापारी आहेत. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर आपला मराठी हा धर्म आहे ना, बघा हा मराठी पूर्ण बाणा आहे ना, पुढे जायचं असेल ना तर या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायला हवं. आणि जोपर्यंत या शाश्वत जगामध्ये आपण जे काही कर्म करतो ते आपल्याच माणसाला त्याचा फायदा होईल, जर अशा पद्धतीने आपण केले ना तर आपल्या जीवनात सुद्धा सुख निर्माण होईल. jay jay raghuvir samarth.